पाहू शकता इथे मी आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये शेवग्याच्या फुलांची भाजी बनवलेली आहे. पहा, ही भाजी सांधीवातावर पित्तनाशक आणि भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही भाजी आहे. आता ह्या भाजीची रेसिपी कशी पाहिजे त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या फुलांची औषधी गुणधर्म असलेली भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथे फ्रेश अशी झाडाची फुले तोडून आणलेली आहेत पहा. आणि शेवग्याची प्रत्येक भाग जो आहे ना, शेवग्याची पानं, फुलं किंवा शेंगा या सगळ्या सगळ्यांमध्येच भरपूर औषधी गुणधर्म असतात. तसेच हातपाय जर सूज असतील तर हातापायाची सूज कमी होण्यासाठी आठवड्यातून तुम्ही जर अशी शेवग्याची फुलांची भाजी जर खाल्ली ना तर तुमच्या हातापायावरची सूज कमी होते. असे अनेक गुणधर्म आहेत पहा या शेवग्याच्या फुलापानांमध्ये किंवा शेंगांमध्ये. तर मी अशी फ्रेश अशी फुलं तोडून आणलेली आहेत पहा. आता हे फुलं निवडायची कशी तर पाहू शकता, अशी फुलं आहेत. तर हे अशी आपल्याला फुलं तोडून घ्यायची आणि ज्या कळ्या आहेत ना त्या कळ्या आपल्याला फक्त अशा ज्या मोठ्या मोठ्या कळ्या आहेत ना त्या घ्यायच्या. अशा ज्या छोट्या छोट्या कळ्या आहेत ना त्या घ्यायच्या नाहीत. ह्या जर ह्या छोटी कळी पहा पहा अशा पद्धतीने जर कळी असेल तर ती घेऊ नका. ही अशी मोठी कळी असते ना ती घ्यायची, म्हणजे भाजी आपली कडवट किंवा अशी कडू लागत नाही. ही छोटी कळी आपण टाकून द्यायची आणि ही मोठी कळी आणि फुलं अशा पद्धतीने तोडून घ्यायची. आता हे सर्व मी अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या कळ्या आणि फुलं याची अशी तोडून घेणार आहे पहा. जास्त छोट्या कळ्या नाही घ्यायच्या, आपल्या ज्या फुलत आलेल्या कळ्या आहेत ना, म्हणजे फुलणाऱ्या कळ्या, तशाच कळ्या घ्यायच्या आहेत पहा. आता ह्या सर्व मी अशा पद्धतीने निवडून घेणार आहे. तुम्हाला जर कुठं अशी शेवग्याची झाडांची फुलं दिसली तर तुम्ही आवर्जून याची भाजी करून खा, खूप छान लागते. आता ह्याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. आता हे सर्व फुलं आपण निवडून घेऊ. पाहू शकता इथे मी सर्व फुलं आहेत ना अशी निवडून घेतलेली आहेत पहा. आणि फुलं आणि अशा कळ्या घेतलेल्या आहेत पहा, एकदम मस्त अशा निवडून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊ.
हे पहा, आता मी शेवग्याची भाजी फुलांची बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहू. दोन चमचे मी इथं जाडसर कुटून घेतलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. पहा, चवीपुरतं थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची जरी वापरली ना तरी पण चालेल. आणि एक बारीक आकाराचा कांदा आहे ना असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं, फुलं येत नाही, एक भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं पहा, आणि ही फुलं त्यामध्ये घालून घ्यायची आणि एक पंधरा ते वीस मिनटंसाठी यामध्ये भिजत ठेवायची, म्हणजे असंच ठेवून द्यायची. म्हणजे यामधली जी माती जी असते ना ती माती अशी तळाला जाऊन बसते आणि छोटे छोटे असे बारीक किडं असतात पहा, ती पण यामध्ये खाली जाऊन बसतात पाण्यामध्ये. आता अशा पद्धतीने आपल्याला ही पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आता आपण चूल पेटून घेऊ. तर आपले पंधरा ते वीस मिनटं झालेत पहा. मी मिठाच्या पाण्यामध्ये ही फुलं टाकून ठेवली होती. आता आपण अशी अलगद वरच्यावर फुलं काढून घ्यायची एका डिशमध्ये अशा पद्धतीने. या पाण्यामधून, मिठाच्या पाण्यामधून मी फुलं डिशमध्ये काढून घेतलेली आहेत. आता हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. परत मी एक तांबे पाणी घेतलं आहे पहा, नॉर्मलच पाणी आहे. आता ही परत आपल्याला ही फुलं जी आहेत ना या डिशमधली यामध्ये घालून घ्यायची आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची. म्हणजे जी धूळ वगैरे असते ना ह्या फुलांवरती ती अजिबात राहत नाही आणि कचकच लागत नाही. मग छोटे छोटे असे किडे पण असतात पहा ह्या फुलांवरती, त्यामुळे मिठाच्या पाण्याने धुवायला अजिबात विसरू नका. ही एक महत्त्वाची टिप्स आहे पहा. आता असं धुवून घ्यायची आणि चाळणी घेतलेली आहे पहा मी एक, अशा चाळणीमध्ये निथळायला ठेवायची. अलगद अशी काढायची पाण्यामधून आणि चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवून घ्यायची आहेत. संपूर्ण फुलं मी चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली आहेत पहा पाण्यामधून काढून. आणि चूल पण आपली अशी छान अशी पेटलेली आहे पहा. आता आपण भाजी बनवायला घेऊ. आता आपली चूल आहे ना छान अशी पेटलेली आहे पहा. त्यावरती आता कढई ठेवून घ्यायची आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे असे तापून घ्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं ता तापलं आहे पहा. त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. लसूण छान असा ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचा आणि लसूण तळला की त्यामध्ये लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा पहा. कांदा पण चांगला ब्राऊन रंगावर तळून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे आपला कांदा असा पूर्ण परतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी मी एक चिमटभर हळद घालून घेतलेली आहे पहा. जास्त हळद आपल्याला घालायची नाही, नाहीतर फुलं आपली कडू बन जास्त हळद घालायची नाही, नाहीतर मग फुलं आपली ना जास्त अशी कडसर लागतात पहा. आता फुलं मी या कांद्या लसणाच्या फोडणीमध्ये मस्त अशी घालून घेतलेली आहेत, एकसारखी मस्त मिक्स करून घेतलेली आहेत पहा. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं, चवीपुरतं मीठ आणि लाल मिर्च पावडर मी घालून घेतलेली आहे. ती छान अशी मिक्स करून घ्यायची आणि कमी जाळावरती एक तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायची. आता मी झाकण ठेवून घेणार आहे आणि शिजवून घेणार आहे. आता तीन ते चार मिनटं आपले झालेले आहेत पहा. मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि पाहू शकता आपली फुलं किती दिसत होती आणि किती थोडी भाजी झालेली आहे. तर आता आपली भाजी ना फुलांची शिजलेली आहे पहा, मस्त अशी कमी जाळावरतीच मी शिजून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे जाडसर असं कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता आवडीनुसार आहे, तुम्हाला जर कोथिंबीर घालायची नसेल तर तुम्ही स्किप केली तरी पण चालेल. आता अशी गरमागरम बहुगुणी शेवग्याच्या फुलांची भाजी खाण्यासाठी तयार आहे पहा. अशा पद्धतीने जर केली तर अजिबात कडू लागत नाही आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तुम्हाला जर कुठं गावाकडे गेल्यावरती किंवा मार्केटमध्ये कुठं तुमच्या आसपास जवळ जर शेवग्याचं झाड असेल तर अशी फुलं जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून खा. अगदी औषधी गुणधर्म असलेली ही भाजी आहे. आता तुम्ही ही गरमागरम ज्वारीची भाकरी आणि अशी गरमागरम जर फुलांची भाजी खाल्ली तर एकदम भन्नाट असा बेत होतो. आता तुम्हाला ही भाजी बनवत असताना महत्त्वाच्या तीन टिप्स सांगते. तुम्ही ही फुलं आणल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवून भाजी बनवू नका. एकदम ताजी ताजी फुलं असतानाच ही भाजी बनवून घ्या, म्हणजे त्या फुलांची चव आहे ना एकदम भारी लागते. फ्रीजमध्ये जर ठेवून आपण ही फुलांची भाजी केली तर त्या चवीत बदल पडतो पहा. आणि दुसरं म्हणजे ज्या लहान कळ्या असतात ना ते घेऊ नका. लहान कळ्या घेतल्यामुळे ना आपल्या भाजीला असा कडवटपणा किंवा कडूपणा येतो पहा. आणि तिसरं म्हणजे मिठाच्या पाण्याने फुलं धुवायला अजिबात विसरू नका. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर ही भाजी बनवली तर अतिशय भारी होते पहा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.